श्री स्वामी समर्थ. समर्पण आणि त्याग ही अशी दोन तत्वे आहेत जी एखाद्या सामान्य व्यक्तीला श्रेष्ठ बनवतात. स्वतःचा विचार न करता जे ईश्वर कृपेने प्राप्त आहे त्यात समाधानी राहून कोणतीही तक्रार न करता धर्मनिष्ठ वागणारी व्यक्ती ईश्वराला अतिप्रिय असते. आपल्या संस्कृतीत मातेला ईश्वराचे स्थान दिले आहे, किंबहुना त्या उपर. रामायण काळात श्रीरामाने आदर्श पुत्र कसा असावा हे दाखवले होते. लक्ष्मणाने आदर्श बंधू, सीतामाईने आदर्श पत्नी, तर हनुमंताने आदर्श भक्त. मात्र रामायणात आदर्श माता कोणाला म्हटले गेले? याचे उत्तर जर आपण कौसल्या माता म्हटले तर ते पूर्णपणे चुकीचे नाही, पण ह्या काळातील अशा एका आईचे चरित्र आज काळाच्या ओघात मागे राहिले, जिच्या त्यागाची तुलना कशासोबतही केली जाऊ शकत नाही. आपण माता कौसल्या आणि कैकेयी यांची कथा तर ऐकली असेलच, परंतु माता सुमित्राची कथा जास्त प्रसिद्ध असल्याचे आपण पाहिले नाही. शास्त्रात यज्ञाची उपमा केवळ दोन व्यक्तींना आहे. एक म्हणजे ऋषी विश्वामित्र आणि दुसरी माता सुमित्रा. माता सुमित्राने आपल्या आयुष्यात जेवढे कमावले त्यापेक्षा जास्त दिले. आयुष्यभर उपेक्षा झेलून सुद्धा त्यांनी इतरांना अपार प्रेम दिले. तुम्हाला गुणवती कोण होती हे माहीत आहे का? गुणवती म्हणजेच माता सुमित्रा. काशी नरेश सौमित्र्याची कन्या म्हणून गुणवतीचे नाव सुमित्रा म्हटले गेले. गुणवतीने वेद अध्ययनासोबत विविध कला कौशल्यांमध्ये स्वतःला पारंगत करून घेतले. पुढे त्यांचा विवाह राजा दशरथ यांच्यासोबत झाला. वास्तविक त्यांचेही नाव दशरथी होते, पण ती कथा वेगळी आहे. सुमित्राने माता कौसल्येला आपल्या मोठ्या बहिणीसमान प्रेम दिले. राजा दशरथाला संतान मात्र नव्हते. पुढे त्यांचा विवाह कैकेयीसोबत झाला. कैकेयी सर्वात छोटी राणी होती. कैकेयीचे ते लाड प्रेम करत, माता कौसल्येसोबत सुद्धा राजकारभार संबंधित विचार विनिमय करत, पण सुमित्राकडे त्यांचे दुर्लक्ष झाले. पुढे संतान प्राप्तीसाठी वसिष्ठ मुनींच्या सांगण्यानुसार त्यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला. हा यज्ञ शृंगी ऋषींनी करवला. ह्या यज्ञानंतर एक दिव्य प्रसाद प्राप्त झाला, ज्याला शृंगी ऋषींनी राजा दशरथाला दिले आणि तो प्रसाद आपल्या तिन्ही राण्यांना देण्यास सांगितले. मात्र राजा दशरथाने आधी प्रसाद कौसल्या मातेला दिला, नंतर उर्वरित प्रसादाचे दोन वाटे करून कैकेयी आणि पुन्हा माता कौसल्या यांना ते दोन हिस्से दिले. सुमित्राला प्रसाद द्यायला ते विसरून गेले. मात्र सुमित्रा यावर काहीच बोलल्या नाहीत. हे पाहून कौसल्या मातेने राजा दशरथाने नंतर दिलेला प्रसाद सुमित्राला दिला आणि कैकेयीने सुद्धा आपल्या प्रसादातील एक भाग सुमित्राला दिला.
माता सुमित्रा त्यांना म्हणाल्या की हा प्रसाद मी श्रद्धेने ग्रहण करेन आणि ह्याने जो पुत्र मला होईल त्याला मी आपल्या पुत्राच्या सेवेसाठी देईन. पुढे त्या कैकेयीला म्हणाल्या की हा प्रसाद देऊन तू माझ्यावर दोन ऋण केले आहेस. कैकेयी म्हणाली, दोन कुठले? त्यावर सुमित्रा म्हणाली की राजा दशरथ आपले सर्वांचे स्वामी आहेत. तू त्यांना आनंदी ठेवून माझ्यावर खूप ऋण केले आहेस आणि हा प्रसाद देऊन दुसरे ऋण. माता कौसल्येला दिलेले वचन सुमित्राने कैकेयीला सुद्धा दिले. पुढे लक्ष्मण आणि शत्रुघ्न ह्या आपल्या दोन्ही पुत्रांना सुमित्राने श्रीराम आणि भरत यांच्या सेवेसाठी दिले. त्यांच्या दोन्ही पुत्रांनी आपल्या मातेचे वचन आदराने पाळले. हे सर्व बालावस्थेत असताना माता सुमित्रावर त्यांचे खूप प्रेम होते आणि माता सुमित्राने सुद्धा त्या सर्वांना तितकेच प्रेम दिले. पुढे मंथराच्या दुष्ट स्वभावामुळे श्रीरामांना वनवासात जावे लागले. माता सुमित्रा लक्ष्मणाला म्हणाल्या की तुझा जन्म श्रीरामांच्या सेवेसाठीच झाला आहे. तू त्यांना आपले पिता आणि सीतेला आपली माता मानून त्यांची सेवा कर, त्यांची रक्षा कर. राम रावण युद्धात लक्ष्मणाला मेघनाथाच्या बाणाने घायाळ केले. त्यांच्यासाठी संजीवनी घेऊन जाणाऱ्या मारुतीला मायावी राक्षस समजून भरताने बाणाने घायाळ केले. हनुमंत खाली येऊन पडले तेव्हा त्यांनी भरताला सर्व काही सांगितले आणि ते माता सुमित्राने ऐकले. आपल्या पुत्राच्या या अवस्थेने विचलित न होता त्यांनी सांगितले की त्याच्यासोबत स्वतः श्रीराम आहेत, तेव्हा त्याला काही होणार नाही. ही संपूर्ण परिस्थिती कुठे ना कुठे कैकेयीच्या मागणीमुळे आली होती. मात्र तरीही सुमित्राने द्वेष न करता शत्रुघ्नाला भरताची सेवा करण्यास सांगितले. अशा प्रकारचा अद्वितीय त्याग, संयम माता सुमित्राने दाखवला होता. पण इतक्या महान योगदानानंतर सुद्धा त्यांचे नाव आज आपण फारसे घेत नाही. पण आता त्याची दखल घेऊन आपण त्यांना स्मरणात ठेवावे आणि त्यांच्या या योगदानाची कथा इतरांना कळवावी.